जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह वन न्यूज भेबारबे संविधान रक्षक बलाच्या वतीने लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी बलाचे संस्थापक अध्यक्ष शेख यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी शेख म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचे थोर विचार आजच्या तरुणांच्या मनामध्ये रुजले पाहिजे त्यांनी केलेल्या समाजकार्याचा तरुणांनी अनुकरण करून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा अण्णाभाऊ साठे हे कामगारांचे शोषितांचे शेतकरी व शेतमजूर महिलांचे वेदना आपल्या शरीरातून व्यक्त करून निर्दिष्ट समाजाला जागृत करण्याचे काम आपल्या साहित्यातून अण्णाभाऊ साठे यांनी केले अण्णाभाऊ साठेंनी केलेल्या महान कार्याची दखल घेऊन भारत सरकारने भारतरत्न देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करावा असे जयंतीवेळी पुष्पहार अर्पण करताना शेख म्हणाले यावेळी भीमारवी सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख अण्णाभाऊ जयंती समितीचे भीमराव बेंगलोरे बबन साठे शंकर कांबळे भीम आर्मी जिल्हा युवक संघटक सात गवंडी मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख शिवसेना गुंठेवारी समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मोहम्मद नीफ मुजावर सहित आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते उपसंपादक शुभदा भिंगारदिवे ब्युरो रिपोर्ट स्मार्ट अहमदनगर न्यूज वकील निरजेते अण्णाभाऊसाठी जयंती अतिउत्सामध्ये साजरे करण्यात आले या ठिकाणी अण्णाभाऊसाठी जयंती महोत्सव सतर्थीच्या वतीनं चांगल्या पद्धतीचं इस्टेज घालून प्रत्येक आलेल्या सत्कार करून मान सम्मान देण्यात आला आज सर्व भारतीयाची प्रमुख मागणी हे गेले चार पाच वर्ष झाली लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न घेऊन त्यांचा सन्मान करावा पथक समाजापासून बहुजन समाजापर्यंत मुस्लिम समाज असो दलित समाज असो बौद्ध समाज असो मराठा समाज असो त्यांची आग्रहाची मागणी आहे की भारत सरकारने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा कारण त्यांच्या साहित्याची दखल घेऊन रशियामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला या ठिकाणी आज सगळ्यात बहुजन चर्चेत आहे साहित्य रचना लोक यांच्या त्यांची भूमिका आपल्या लेखनीतून मांडून शैलीतून मांडून थोर महान साहित्यकाने केलेला आहे त्या साहित्यकाचा असा सन्मान अनेक वर्ष झाली बहुजन समाजाच्या वतीनं म्हणून म्हणून प्रथम बीजेपीचा निषेध करतो धिक्कार करतो जगातील लोकशाही आणखी अठ्ठावीस जाहीर करावं एवढं जय हिंद जय महाराष्ट्र जय जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह वन न्यूज